आज आहे pithori amavasya. आज अमावस्येला शेतकरी लोक बैलपोळा साजरा करतात. आज आमच्याकडे पूजा आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे ही पूजा कशी केली जाते.
मी आता काढते लक्ष्मीची पावलं. हळदीनेच ही पावलं मी काढते आणि खूप छान दिसतात लक्ष्मीची ही पावलं. देवीला साडी नेसवायची असते, त्यामुळे एक नवीन कोरी साडी देवीसाठी आणली जाते आणि त्या साडीमध्ये या चौसष्ट योगिनींचा फोटो लावलेला आहे. पिठोरी अमावस्येला या योगिनींचीच पूजा केली जाते आणि त्याचं प्रतीक म्हणून हे तेरड्याची झाडं आणली जातात. ही अखंड झाडं असतात, म्हणजे अगदी मुळापासून झाडं असतात आणि त्या झाडांना सुपामध्ये ठेवलं जातं. त्या झाडांची घराबाहेरच पूजा केली जाते आणि आमच्याकडे कुमारिका मुलगी या झाडांना घरामध्ये घेऊन येते. ते सुद्धा तुम्ही बघताय, मुळाकडचा भाग घराकडे आधी येतो आणि मग त्या झाडांना आता पूजेसाठी ठेवलं जातं. त्या साडीच्या मध्ये सुपासकट ठेवलेला आहे. आणि आमच्याकडे हा दगडी दिवा जो दिसतोय ना, त्या दगडी दिवा सुद्धा यासाठी स्पेशल असतो. पिठोरी अमावस्येची कहाणी म्हणजे आटपाट नगर होतो, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी वडिलांचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध असायचं त्या दिवशी सकाळपासनं त्याच्या सुनेच्या पोटात दुखायला लागायचं आणि ब्राह्मण जेवायला बसायच्या वेळेस बाळंत होऊन तिचं बाळ मरून जायचं. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जायचे. सहा वर्ष असंच झालं. सातव्या वर्षी तसंच झालं. तेव्हा मात्र सासरा रागवला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले आणि तिला रानात हकलून लावलं. पुढे जाता जाता एका मोठ्या अरण्यात ती गेली. इथे तिला एक स्त्री भेटली. त्या स्त्रीला ह्या सुनेने सगळी कहाणी रडत सांगितली. त्यावेळेस ती बाई तिला म्हणाली, घाबरू नकोस, इथून पुढे गेलीस ना की एक शिवलिंग तुला दिसेल, तिथे बेलाचं झाड आहे, त्या झाडावरच बसून राहा. रात्री तिथे नागकन्या, देवकन्या, सती अप्सरा पूजेला येतील. ती पूजा झाली की तू त्यांना भेट. त्या स्त्रीने तसंच केलं आणि मग त्या अप्सरांनी पूजा झाल्यावर विचारलं, अतिथी कोण आहे? तेव्हा ही म्हणाली की मी आहे अतिथी. आणि जेव्हा त्या नागकन्या देवकन्यांनी तिला विचारलं तेव्हा तिने सगळी कहाणी सांगितली. त्यानंतर त्या अप्सरांनी तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि त्या साती मुलांना घेऊन ती गावात परत आली आणि त्या अप्सरांनी चौसष्ट योगिनींची पूजा तिला मृत्यूलोकात करायला सांगितली. हे व्रत केल्याने काय होतं तर मुलं सुखासमाधानात राहतात, मुलं बाळं दगावत नाहीत. ही आहे पिठोरी अमावस्येची कहाणी. ही कहाणी साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ही पूजा आहे आमच्या घरची गेल्या वर्षीची. यावर्षी पिठोरीच्या आधीच सांगितली, कारण काय आहे की सगळ्यांना माहिती व्हावी. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया. Bye for now friends.